नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक माणूस परीस शोधायला निघाला. त्यासाठी रस्त्यात जो दगड येईल तो घ्यायचा, गळ्यातल्या साखळीला लावायचा आणि फेकून द्यायचा, असा त्याचा दिनक्रम सुरू झाला. दिवस गेले, महिने लोटले, वर्ष सरली, पण त्याच्या दिनक्रमात बदल झाला नाही. दगड घ्यायचा, साखळीला लावायचा आणि मग तो फेकून द्यायचा. शेवटी माणूस म्हातारा झाला आणि ज्या क्षणी तो आपले शेवटचे
श्वास मोजत होता, त्यावेळी अचानक त्याचे लक्ष त्याच्या गळ्यातील साखळीकडे गेले. ती साखळी सोन्याची झाली होती. दगड घ्यायचा, साखळीला लावायचा आणि तो फेकून द्यायचा, या नादात त्याचे साखळीकडे लक्षच गेले नाही.
तात्पर्य, प्रत्येकाच्या जीवनात एकदा तरी परीस येत असतो. कधी आई-वडिलांच्या रूपाने, तर कधी भाऊ-बहिणीच्या नात्याने, तर कधी मित्राच्या मैत्रिणीच्या नात्याने, तर कधी इतर नात्याने, कधी शिक्षक, कधी सहप्रवासी रूपाने, कोणत्या ना कोणत्या रूपात तो आपल्याला भेटत असतो आणि आपल्यातल्या लोखंडाचे सोने करीत असतो. आपण जे काही असतो किंवा बनतो त्यात त्याचा बराच हातभार असतो, पण फार कमी लोक या परिसाला ओळखू शकतात. तुम्हाला जर ही बोधकथा आवडली तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.